मुन्नाभाऊ मोरे आणि अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले.
मालेगाव डेपो मध्ये देखील
मारल्यासारखं गरमी लढल्यासारखं.
मालेगाव डेपो मध्ये देखील
तर या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसैनिक बांधव, आज या ठिकाणी एक दिवस आमचं गेटबंद आंदोलन या ठिकाणी होतं की आम्ही लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आमच्या भावना या ठिकाणी आपल्याला सांगितल्या. तर या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून या मंडळ, या मालेगाव डेपोचे जे विनंती करतो की आमच्या या भावना शासनापर्यंत गेल्या पाहिजे, जेणेकरून यापुढील आंदोलन आमचं लोकशाही पद्धतीने आम्ही जनतेतून आक्रमक यापुढे आंदोलन या ठिकाणी उभारू. या ठिकाणी विनंती आहे की आमची या ठिकाणी निवेदन स्वीकारावं अशी
निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे आणि लवकरात लवकर सदर निवेदन वरच्या आमच्या वरच्या वरिष्ठ पातळीवर पोहोचवतो. म्हणजे
आजचं जे ST महामंडळाच्या विरोधात जे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आजचं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मराठीत म्हण आहे, धन्याला धतुरा चोराला मलिदा. हे जे सरकार आहे गोरगरिबावर अन्याय करणारं सरकार आहे. EVMच्या माध्यमातून हे जे सरकार स्थापन केलेलं आहे यांचा दृष्टिकोन एकच आहे की पूर्ण पूर्ण खाजगीकरण करायचं आहे आणि यांच्यावर जो हात आहे हा केंद्र सरकारचा यांच्या डोक्यावर हात आहे. त्यामुळे आपली ही मनमानी करून आणि आजचं जे 15% यांनी जे भाडेवाढ केलेले आहे, खऱ्या अर्थाने यांना खाजगीकरण करायचं आहे, ST महामंडळ मोडकळीत आणायचं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने हे 15% भाववाढ केलेली आहे. आपण जर बघितलं तर सर्वसामान्य लोकच ह्या STमधून प्रवास करतात. जे गरिबातून गरीब जे लोक असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा त्याच्यावरचे जे लोक असतील, प्रत्येकाकडे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या आहेत, त्यांना या महामंडळाशी काही घेणं देणं नाही. परंतु या गोरगरीब जनतेचं हे जे महामंडळ आहे हे सुद्धा खाजगीकरण करून आणि या गोरगरीब जनतेला रस्त्यावर आणण्याचा यांचा डाव आहे. मी या प्रसंगी सर्व जनतेस आवाहन करतो की आम्ही जे आंदोलन केलेलं आहे यापुढे आम्ही जेही आंदोलन करू त्या आंदोलनात आपण सहभागी होऊन आणि या सरकारचा निषेध करावं आणि हे आंदोलन हाणून पाडावं अशी मी या जनतेस विनंती करतो. भाडेवाढ रद्द.
निवेदन या ठिकाणी स्वीकारलेले आहे. आमच्या भावना त्यांनी ते शासनापर्यंत त्यांना कळवायला लावले आहे, कारण ही जी भाडेवाढ जी आहे ती अतिशय जाचक अशी भाडेवाढ शासनाने या ठिकाणी लादलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वप्रथम
महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या EVM द्वारा स्थापित झालेल्या मनमानी सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात आज त्यांनी जी 15% दरवाढ केलेली आहे ही सर्वसामान्य जनता याच्यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि या सर्वसामान्य जनतेला अन्याय करणाऱ्या, भाडेवाढ करून त्यांना त्रस्त करणाऱ्या या शासनाचा या ठिकाणी आम्ही आज चक्काजाम आंदोलन करून निषेध व्यक्त केलेला आहे. आम्ही डेपो मॅनेजरला निवेदन देऊन आमच्या भावना शासनापर्यंत कळविण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या EVM द्वारा स्थापित या सरकारला इशारा देऊ इच्छितो. आजचं आंदोलन हे शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने आहे, परंतु आपण ही अन्यायकारक भाडेवाढ त्वरित रद्द केली नाही तर येत्या काळामध्ये याचे गंभीर परिणाम या शासनाला भोगावे लागतील. वेगळ्या स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी शिवसैनिक करतील. जसं आम्हाला शिवसेनेचा जन्मच आंदोलनातून झालेला आहे आणि म्हणून आंदोलन आमच्यासाठी नवीन नाही. आम्ही जरी संख्येने आज या ठिकाणी 50 असलो तरी हे 50 5000ला भारी आहे आणि हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. या महाराष्ट्राच्या हिता
पातळीवर पोहोचवतो, म्हणजे वरती त्यांच्या मार्फतातून योग्य ठिकाणी पोहोचून आणि त्यांच्या मार्फत ते निर्णय घेतो.
धन्यवाद.